कसं आहे ना, आमचा काळ म्हणजे काळ होता. एखाद्या मुलीला बोलायचं, तिला पटवायचं तर त्यावेळेस स्कूटी, मोटरसायकल असं काहीच नसायचं. शाळेत इंटरव्ह्यल झाली की सगळेजण बाहेर जायचे. मग तिला दोन शब्द बाहेर जाता जाता बोलता येईल का याची संधी शोधल्या जायची. किंवा जर मुलगा ती मुलगी शिकत असलेल्या शाळेत नसेल तर अशा वेळी मग ती कोणत्या शाळेत आहे, कोणत्या क्लासमध्ये जाते, कुठून कोणत्या रस्त्याने जाते, तिच्या मागे मागे पायी पायी जायचं. तिच्या मैत्रिणी वगैरे असायच्या, पण तरीही तिला कुठंतरी गाठायचं. आपल्या सगळ्या मित्रांना चुकून, तिच्या मैत्रिणींना चुकून कुठेतरी गाठायचं, काहीतरी बोलायचं. वही दे, पेन दे, गणिताचं पुस्तक दे, इतिहासाची नोट्स दे, बरंच काही. आणि असं काही जमलं नाही तर त्यावेळी चिठ्ठी लिहिली जायची, पत्र पाठवले जायचे आणि त्याप्रमाणे त्या चिठ्ठीत काय लिहायचंय त्याच्यावर कितीतरी दिवस, कितीतरी महिने विचार करावा लागायचा आणि मग प्रपोज करायचं, बोलायचं. किती होतं हे अवघड सगळं. मी फार काही मोठा नाही. माझी 2000 या सालामध्ये दहावी 52 टक्क्यांनी पास केली होती आणि मी अशा ह्या गोष्टीकडे लक्ष देत नव्हतो, पण मात्र माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. मला दिसतही होतं, कळतही होतं. पाचवी ते दहावी पर्यंत बाहेरच्या शेजारच्या गावात शाळा असली, मग बाहेरच्या गावातून येणं जाणं शाळेसाठी असायचं, पायी पायी असायचं. काहींना सायकली असायच्या. मग त्या मुलीच्या मैत्रिणी, कधी तिचा भाऊ, कधी तिचे वडील किंवा कधी तिची बहीण असायची. मग चिठ्ठ्या वगैरे पाठवणं खूपच कठीण व्हायचं, कारण त्या काळात एका मुलीला एका संस्कृतीमध्ये घर संस्कार नावाच्या बंधनात राहायला लागायचं. जरा असं मुलीच्या बाबतीत आई वडिलांना काही कमी जास्त दिसलं की मग पटकन अल्पवयातच लग्न उरकून टाकायचं. पण आता तसं काहीच राहिलं नाही. आता खूप सोपं झालंय. आता मोबाईलचा नंबर, व्हॉट्सअपचा नंबर त्याच्याजवळ, मेसेंजरमध्ये डीएम करायचं, नाहीतर इंस्टाग्राम, आणि म्हणायचं "You are beauty queen." मग म्हणायचं "झालं का जेवण?" मग म्हणायचं "जेवणात काय खाल्लं?" मग थोडे दिवस बोलणं चालायचं आणि लगेच आई वडिलांना न सांगता आळंदीला निघून जायचं आणि मग तिथं जाऊन मग विवाह संस्थेमध्ये लग्न करायचं. मग हे आता किती सोपं झालं बघा. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण Love marriage का करू नये, अरेंज मॅरेज का महत्वाचं आहे, पालकांनी जुळवून दिलेले लग्न जीवनभर का टिकतात आणि लव्ह मॅरेजमध्ये नुसते घटस्फोटच का होतात, याविषयी चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ मला मुद्दामपणे बनवावासा वाटला, त्याच्यामुळे या विषयाच्या बाबतीत सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. सर्वप्रथम मी अरेंज मॅरेज.
का करावे ते सांगतो. बघा, आपला भारत देश हा संस्कृती प्रधान देश आहे आणि पुरुष प्रधान देश आहे. अरेंज मॅरेज म्हणजेच पालकांनी जुळून आणलेला विवाह. हा विवाह दोन व्यक्तीची नाती घट्ट करणारा नसतो, तर दोन गावामध्ये दोन्ही गावाची नातं घट्ट करणारा असतो. म्हणजेच काय, दोन्ही गावं त्यांच्यामध्ये विवाह असतो. माना सन्मानाने, आदरपूर्वक, दोन्ही गावाच्या संमतीने, दोन्ही गावं आणि त्यांच्याबरोबर उभयंताची मामा मामी, आजी आजोबा, काका चुलते, बहिणी मेवणे, काका काकी, आत्या, मावस भाऊ, मावस बहिणी ह्या सर्वांच्या साक्षीने होतात. कारण आपली मुलगी, आपला मुलगा लग्न करण्याच्या वयात आला आहे असं जेव्हा कुटुंबामध्ये, नातेवाईकामध्ये विचार विनिमय होतो, तेव्हा एखादा जवळचा किंवा दूरचा नात्यातील रिलेटिव्ह किंवा एखादा नात्यातला कुठलाही व्यक्ती एखादं स्थळ सुचवतो, बाबा इथे इथे मुलगा आहे, इथे इथे मुलगी आहे, असं हे नात्यामधूनच कळतं. आणि मग अरेंज मॅरेजमध्ये मुला मुलीचं लग्न ठरवण्यासाठी आजोबा, त्याचे वडील किंवा त्याचे मामा इत्यादी पसंत करतात, जे की अगोदर त्या जोडप्यांनी एकमेकांना पाहिलेलं सुद्धा नसतं. अशा झालेल्या विवाहात जेव्हा मुलगी नांदावयास येते ना, तर त्यावेळी ती सगळ्या गावाची सून असते. पती हा मुलीच्या माहेरी आला तर तो सगळ्या गावाचा जावाई असतो, असं नातेवाईकात मानल्या जाते. उभयंतांना जर अपत्य झालं की ते झालेलं अपत्य सगळ्या गावाचा भाचा असतो आणि तेच भाचा पुढे जाऊन मोठं झाल्याच्या नंतर सगळ्यांना मामा म्हणतो. आणि जर दोघा पती पत्नीमध्ये भांडण झालं तर दोन्हीही गाव त्या दोघांना समजवण्यासाठी येतात आणि नातेवाईक व दोन्ही गावचे प्रेशर ह्या दोघा पती पत्नीवर असतं. दोघा पती पत्नीचं नातं हे कायम टिकण्यासाठी दोन्हीकडील नातेवाईक प्रयत्न करतात. त्याच्यामुळे आई वडिलांनी जुळून आणलेलं, नातेवाईकांनी जुळून आणलेलं जे विवाहात आहे त्याच्यामुळे घटस्फोटाचे प्रमाण नगण्य असतं आणि म्हणून पालकांनी जुळून आणलेलं नातं हे कायम टिकतं. त्या उलट लव्ह मॅरेजमध्ये उलट परिस्थिती असते, त्याच्यावर प्रेशर मात्र कोणाचंच नसतं. मग आता तुम्ही म्हणाल की बाबा अनेकांचे love marriage पण टिकतात. मी लव्ह मॅरेजच्या विरोधात नाही, love marriage टिकतात हेही मी मान्य करतो, कारण माझा कोणाचंही मन दुखवण्याचा उद्देश नाही. आई वडिलांच्या संमतीशिवाय कोर्ट मॅरेज केल्यास किंवा एखाद्या संस्थेत जाऊन विवाह केल्यास काही कायदेशीर आणि सामाजिक परिणाम होऊ शकतात, जे परिणाम वाईट आहेत. त्याचाही एक मी किस्सा सांगणार आहे. आता एका 25 वर्षाच्या मुलाने 16.5 वर्षाच्या आपल्यापेक्षा वेगळ्या जातीच्या मुलीला घेऊन आळंदीला गेला. तिथे खोट्या दस्तऐवजाच्या आधारे कमी वयाच्या मुलीसोबत विवाह संस्थेमध्ये लग्न केले. महिनाभर राहिले. इकडे मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस मध्ये कंप्लेंट केली. एक महिना सोबत राहिले ते दोघे. त्यांची फक्त 10 दिवसाची ओळख होती. सुरुवातीला चांगले वाटले. दोघांजवळचे पैसे संपले. एका महिन्यात दोघांचंही भूत उतरून गेलं. आता त्याला वाटलं आपण गलत मुलीला, चुकीच्या मुलीला घेऊन आलो आणि दोघांनाही एकमेकांना नकोशी वाटू लागली. मुलीला वाटलं की मी पण उगाच्या उगाच उगीच घाई केली, मला याच्यापेक्षा चांगला आई वडिलांनी शोधून दिला असता, मी जर नसती घाई केली असती तर.
ती बी त्याला कदरली आणि ते बी त्याला कदरला. दोघेही एकमेकांना कंटाळले. मुलीचे मुलाचे दोघांचे आपसात वाद झाले, दोघात भांडण झाले. इतके दिवस तिने तिच्या आई वडिलांना कॉल केला नव्हता, पण आज मात्र मुलीने तिच्या आईला फोन करून चर्चा केली आणि सर्व बोललीच. अगोदरच पोलीस कंप्लेंट केलेली असल्यामुळे आई वडील दोघांचेही फोन ट्रेसवर पोलिसांनी लावलेले होते. कोणत्या सिम कार्डवरून, कोणत्या लोकेशनवरून कधी फोन येईल याचीच ते पोलीस वाट पाहत होते, कारण त्यांना हे आरोपी शोधायचे होते. आता कोणत्या लोकेशनमधून कधी फोन आलाय हे सहज त्या ट्रॅक ट्रेस रिपोर्टवर कळू शकत होते. लगेच पोलिसांना ते कळवले. फोन ट्रेस केलेला असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पोलीस ते दोघे जिथे राहतात त्या ठिकाणी गेले आणि त्यांना संध्याकाळपर्यंत पोलीस स्टेशनला पकडून आणले. मुलाला 363 म्हणजे किडनॅपिंग ची केस मुलावरती दाखल झाली. 376 म्हणजे बलात्काराची केस झाली. पोक्सोची केस लावली. मुलीनं बयान पलटवलं होतं, त्याच्या विरोधात बयान दिलं होतं. त्यांनी बळजबरी माझ्यावर केली आणि मला फूस लावून पळून गेली अशी तक्रार दिली होती. आता तो जेलमध्ये गेलाय, जेलच्या भाकरी खात आहे. त्याची 12वी नंतर ढकलपास करीत करीत BA म्हणजेच 15वी पर्यंत शिक्षण झालं होतं. पोलीस भरतीत त्याचा दुसऱ्या फेरीत नंबर ऑलरेडी आलेला होता. आता त्याची दुसरी फेरी गेली, तिसरी फेरी गेली. आता त्याच्या सगळ्या सगळ्या आयुष्याच्या फेऱ्या झाल्या, आयुष्याचं वाटोळं झालं. त्याचा तिला फायदा झाला नाही आणि तिचा त्याला फायदा झाला नाही. आरोपी हा तिच्यासोबत नाही, आता तो जेलची हवा खात आहे. ती त्याच्या विरोधात गेली आणि मुलाचं जीवन, मुलाचं शिक्षण आणि त्याची पोलीस भरती हे सगळं उद्ध्वस्त झालं. कोर्टात प्रकरण चालू आहे. पुढे लग्न त्याचं तिच्या सोबत तिचे नातेवाईक त्याचे नातेवाईक लावतील का नाही लावतील हे नंतर ठरवलं जाईल, पुढचं सांगता येत नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये तो जेलमध्ये आहे. नंतर जामीन होईल, ट्रायल होईल, शिक्षा होईल, काय होईल ते नंतर न्यायालय ठरवेल. परंतु अशी एक ना अनेक उदाहरणे आहेत जी लव्ह मॅरेजमुळे झालेली लग्न टिकू शकलेली नाही. वयामुळे म्हणा, काही इंटरकास्टमुळे म्हणा, काही समाजाच्या मानसिकतेमुळे म्हणा, पण अशी विवाह टिकत नाहीत हेही तितकंच खरं आहे. जर एखाद्याची टिकली असली तरीही तू तुझ्या स्वतःच्या मर्जीनं केलंय आणि स्वतःच्या मर्जीनं केलं असल्यामुळे तू तुझ्या घरी जिथे आहेस तिथेच मर, आम्हाला काहीही घरानं सांगू नको, असं माहेरकडील मंडळी आता बोलतात. मग अशा वेळी त्या महिलेला इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होऊन जाते. आणि ती पण मी स्वतःचा विवाह स्वतः केलेला असल्यामुळे मी कोणालाच काही बोलू शकत नाही. तसाच शारीरिक मानसिक छळ सहन केल्याशिवाय मला दुसरा पर्याय नाही, म्हणून गुपचूप सहन करत राहते. अशा एक ना अनेक संसाराच्या घटना आपण पाहत आहोत. अशा परिस्थितीत संसाराचा गाडा पुढे पुढे महिला ढकलत आहेत, आपण उघड्या डोळ्याने पाहत आहोत. त्याच्यामुळे मुलींना दोन्ही हात जोडून आणि डोळे मिटून विनंती करतो की आई वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, खाणं पिणं केलंय, कपडे लत्ते, आजारपण, वह्या, पेनी, पुस्तकं सगळं आई वडील करत आहेत आणि तुमच्या भवितव्याचा विचार चांगला करत आहेत. त्यामुळे मुलींनी अशा ह्या गोष्टी केल्यानंतर मुलीच्या आईला वडिलांना काय वाटेल थोडा तरी विचार करायला हवा. मला वाटतं की मुलगी म्हणजे कुटुंबाची आबरू आहे, मुलगी म्हणजे आई वडिलांचं नाक आहे आणि हे असं आई वडिलांना न सांगता निघून जाणं खाली पाहण्यासारखं आहे. त्याच्यामुळे आई वडिलांची मान खाली जाईल असं मुलींनी कधीही वागू नये. मुलींनी आई वडिलांना न सांगता निघून जाऊन लग्न करणे.
Love marriage करणे याचा परिणाम म्हणजे आई वडील नाराज किंवा दुःखी होऊ शकतात. त्यांच्या गावात तोंड काढायला जागा राहत नाही. त्याच्यामुळे कुटुंबात तणाव निर्माण होऊ शकतो. कायदेशीर दृष्ट्या जर मुलगा 21 वर्षाचा आहे, मुलगी 18 वर्षाची आहे आणि त्यांनी स्वतःच्या मर्जीने लग्न केलं असेल तर ते कायदेशीर आहे. स्पेशल मॅरेज ऍक्ट हा कायदा या विवाहांना मान्यता देतो. परंतु हे खरं आहे की काही प्रकरणामध्ये, विशेषतः प्रेम विवाहामध्ये कुटुंबाकडून विरोध किंवा दबाव येऊ शकतो. अगोदर Love marriage होतं, परंतु आता नंतर अरेंज मॅरेजमध्ये कन्व्हर्ट झाले आणि सर्वांची संमती मिळाली, अशांचे विवाह टिकले आहेत, टिकत आहेत. मला ह्या व्हिडिओमधून जे विद्यार्थी, जे विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत त्यांनी शिक्षण घ्या आणि आपलं करिअर करण्यामध्ये लक्ष द्या. हात जोडून विनंती करायची आहे की आई वडिलांच्या संमतीशिवाय वय झाल्यावर किंवा वय होण्याच्या अगोदर संमतीविना लग्न करणे, कोर्ट मॅरेज करणे कायदेशीर जरी असले तरीही सामाजिक आणि भावनिक स्तरावर त्याचे वाईट परिणाम आहेत, भयंकर परिणाम आहेत. म्हणून जरा भानावर या. काही मुलं मुली देखील एखाद्या मुलीच्या मुलाच्या प्रेमात पडून आई वडिलांचे, नातेवाईकाचे फोन उचलणे, फोन कट करणे, फोन न दाखवणे, बंद करून टाकणे. मुलं मुली एकमेकांच्या लव्ह मॅरेजच्या वाटेवर आहेत, उद्या चालून एखाद्या अघटित घटना घडण्याच्या मार्गावर आहेत. अशांनी देखील स्वतःच्या आपल्या भवितव्याचा विचार करून पुढील पावलं उचलावीत. मुलींनी मुलाचे व मुलांनी मुलीचे करिअर बर्बाद होईल असं कुठलंही कृत्य करत असतील तर वेळीच थांबवावं. लग्न करण्यासाठी पळून जाण्याची घाई करू नये. कोणत्याही मुला मुलीचे आई वडील हे आपल्या मुलांचं वाईट व्हावं असा कदापि विचार करत नसतात. त्याच्यामुळे विवाह करण्यापूर्वी जोडप्याने आपल्या कुटुंबासोबत, आई वडिलांसोबत चर्चा करणे आणि समजदारपणाने निर्णय घेणे महत्वाचे आहे. हा व्हिडिओ मला बनवावासा वाटला म्हणून बनवला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक तर बनतोच ना, आणि ह्या लाईक मधून मला प्रोत्साहनाची थाप मिळते. तुमचे काही मत मतांतरे असतील तर कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की सांगा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.